राजकारण असो, कुठलाही कार्यक्रम असो, आम्ही नरोळे साहेबांच्या कुटुंबासमवेत, पाटील साहेबांच्या कुटुंबासमवेत येथील काँग्रेसचे जे काही निष्ठावंत आहेत त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय ताई काही करत नसतो. आज नरोळे साहेबांची आठवण याच्यासाठी येते की साहेब या तालुक्याचे सभापती होते, गोपाळराव कोरे मंद्रुपचे सावकार.
बहुत ही खूबसूरती के साथ लिंबी चिंचोली गांव में जो है पहली बार मेरे सामने तो खासदार प्रणिती ताई शिंदे जी जो है ऐसे ही कांग्रेस का प्रचार करने के लिए। सही है बस। लिंबी चिंचोली गांव के ग्राम दैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज जी के इस बेहतरीन मंदिर में जो है प्रणीति ताई शिंदे जी का जो है आगमन हो चुका है।
हाँ, ठीक है।
बहुत ही शानदार जो है प्रचार चालू है इनका, देखेंगे बोलते हैं क्या होता है।
वळसंग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारात आपल्याला हातावर मतं द्या म्हणून विनंती करण्यासाठी आपल्या गावात आलेल्या आपल्या लोकप्रिय खासदार, आमच्या नेत्या आदरणीय प्रणितीताई शिंदे मॅडम, या गावचे सरपंच पाटील मॅडम, आमचे काका सिद्धेश्वर नरोळे साहेब, माजी सरपंच माळी साहेब, या माझ्याबरोबर आलेले आमच्या गावचे माजी सरपंच भूषणगीजी, या गावातील सर्व काँग्रेसप्रेमी बंधू, माझ्या माय बहिणी, सर्वांना मी नमस्कार करतो. हे गाव कैलासवासी बसवेश्वर नरोळे साहेबांचं गाव आहे, याची जाणीव मला आजपर्यंत या ठिकाणी आहे. ताई, राजकारण असो, कुठलाही कार्यक्रम असो, आम्ही नरोळे साहेबांच्या कुटुंबासमवेत, पाटील साहेबांच्या कुटुंबासमवेत येथील काँग्रेसचे जे काही निष्ठावंत आहेत त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय ताई काही करत नसतो. आज नरोळे साहेबांची आठवण याच्यासाठी येते की साहेब या तालुक्याचे सभापती होते, गोपाळराव कोरे मंद्रुपचे सावकार, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तालुक्याचे सभापती होते. मंद्रुप भागात गोपाळराव कोरे काका आणि वळसंग भागामध्ये बसवेश्वर नरोळे काका, या दोन्ही काकाचा हा संजय गायकवाड हा बाका काय म्हणतात भाचा, मला भाचा मानतो ते एक लहान आपला संजय गायकवाड कार्यकर्ता आहे तेव्हापासून त्यांची आम्हाला साथ होती काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. परंतु आज तागायत ते काँग्रेस पक्ष या गावामध्ये आज तागायत जीवन ठेवण्याचं काम येथील जनतेने या ठिकाणी केलेलं आहे. मी जास्त काही सांगत नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या लाडक्या ताईला, आता लाडकी बहीण आली, त्यावेळेला नव्हती बरं का, त्यावेळेला डोलच्या बहिण्या होत्या, इंदिरा गांधीचं डोल होतं, संजीव गांधीचं डोल होतं, राजीव गांधीचं डोल होतं. तुम्ही सर्व बहिणींनी आमच्या ताईला मतदान केला, तुम्ही सर्व लाडक्या भाऊंनी आमच्या ताईला मतदान करून या ठिकाणी काँग्रेसला लीड दिलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी मी आभार मानतो, तुम्हाला नतमस्तक होतो. आज मी एवढंच सांगणार आहे, जिल्हा परिषदच्या निवडणुकीला जिल्हा परिषद सदस्य म्हणून सन्माननीय कांबळे साहेब उभे आहेत, पंचायत समिती सदस्य म्हणून मी संजय गायकवाड उभे आहे. 7 तारखेला दोन्ही हाताच्या चिन्हावरती बटन मारून जसं ताईला तुम्ही आशीर्वाद दिलात तसं आम्हालाही आशीर्वाद द्यावं, एवढीच तुमच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवितो. नमस्कार.
राहणार होटगी स्टेशन, वळसंग गटातून मी जिल्हा परिषदला उमेदवारी म्हणून तुमच्या समोर आलो आणि संजय भाऊ पंचायत समिती म्हणून कडून तुमच्या समोर आले. काँग्रेस पक्षाने मला तिकीट दिल्यामुळे मी तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो की काँग्रेसच्या हाताला सगळेजण ताकदीनं मतदान करून प्रचंड मताने विजय करा, ही माझी विनंती.
चलो भाई, बहुत ही खूबसूरती के साथ जो है यहाँ की सभा संपन्न हुई. लिंबी चिंचोली गाँव की प्रणीति ताई शिंदे जी ने जो है बहुत ही शानदार जो है कटाक्ष मारे बीजेपी के ऊपर, शिवसेना के ऊपर. तो देखेंगे बोलते किस प्रकार से इस पूरे उनके विज़िट का जो है असर होता लिंबी चिंचोली गाँव में. वही तो बहुत ही खतरनाक जो है परिस्थिति हुई है कांग्रेस की. वही तो चलो.